जिच्या केवळ स्मरणानं सगळ्या पापातून आपल्याला मुक्त करते अशी ही ताप्ती मैया किंवा तापी नदी. तिचं भव्य विशाल असं पात्र आपण बघतोय. हा धूर स्मशानाचा आहे. आणि आपण आता आलेलो आहोत ते वरुणेश्वर महादेवांच्या दर्शनासाठी. वरुणदेवांनी तप केलेलं स्थान किंवा वरुणदेवांनी स्थापना केलेलं शिवलिंग, वरुणेश्वर महादेवाचं स्थान प्रसिद्ध आहे. इथली धुनी आहे आणि संपूर्ण टेकाड हे भस्माचा डोंगर आहे असं म्हणतात. इथं ज्यांनी तप केलं त्या तपस्वी बाबांची समाधी इथं आपल्याला पाहायला मिळते. इथल्या मातीचा रंग भस्मासारखा आहे. मूलबाळ व्हावं म्हणून असे पाळणे लोक वाहतात. आणि आता आपण चाललो आहे ते महादेवांच्या दर्शनाला, वरुणेश्वर महादेव. या नंदीकडे पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल की मंदिर किती प्राचीन आहे. नर्मदा खंडातल्या सगळ्या मंदिरांसारखीच याही मंदिराची रचना आहे. सुंदर घुमट आहे आणि ओम नमः शिवाय. नर्मदे हर.